अकोल्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. अकोला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने धडक कारवाई करत पातूरच्या एका नायब तहसीलदाराला लाच घेताना अटक केली आहे.
अकोल्यातील पातूर तहसील कार्यालयात लाचखोरीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. नायब तहसीलदार बळीराम चव्हाण यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. एका सरकारी कामासाठी चव्हाण यांनी तक्रारदाराकडे चार हजार रुपयांची लाच मागितली होती. मात्र तक्रारदाराने ही लाच देण्यास नकार देत थेट अकोला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. या तक्रारीची गंभीर दखल घेत अकोला एसीबी पथकाने सापळा रचला. पंचांसमक्ष पडताळणी केली असता नायब तहसीलदार बळीराम चव्हाण यांनी चार हजार रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. यानंतर तातडीने कारवाई करत एसीबीच्या पथकाने नायब तहसीलदार बळीराम चव्हाण यांना अटक केली. त्यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियम कलम बारा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे शासकीय कार्यालयांमधील भ्रष्टाचारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
तर ही होती अकोल्यातून समोर आलेली भ्रष्टाचारासंदर्भातील महत्त्वाची बातमी. तर पुढील तपास पोलीस करीत आहेत.